नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री लाडकी योजना यावरती जो 10वा हप्ता जमा झाला की नाही यावरती तुम्ही स्टेटस कसे चेक करू शकता पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्याआधी शेतकरी बांधवांनो, जो शेतीचा हप्ता, शेतकरी नमो हप्ता किंवा अजूनही विमा सर्व माहितींची अपडेट तुम्हाला या चॅनलवरती भेटणार आहे. त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर आपण व्हिडिओकडे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना या तुम्हाला जर माहिती म्हणजे तुमचा हप्ता जमा झाला का नाही त्यासाठी हा हप्ता जर तुमच्या महिलांच्या खात्यावरती जमा झाला तर तुम्हाला या 3 वाजल्यापासून ते 6पर्यंत कुठेही मॅसेज तुम्हाला येऊ.
म्हणजे शकतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला एक महिलांसाठी संदेश दिलेला आहे की जी अफवा पसरत आहे की जो माझी लाडकी योजना ही बंद होणार आहे, ही एक अफवा आहे आणि त्या अफवाकडे कोणीही लक्ष देऊ नये. आणि जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे की ही माझी लाडकी योजना ही कधीही बंद करण्यात येणार नाही. त्यासाठी जर Ladki Bahin Yojana payment status कसे चेक करू शकता तर तुम्ही लाडक्या बहीण योजनाचे स्टेटस आणि 4 स्टेपमध्ये तुम्ही चेक करू शकता.
पहिली तर त्या
स्टेप तुमच्यासाठी आहे म्हणजे तुम्ही तुमचा इनबॉक्स चेक करणं गरजेचं आहे आणि तुम्ही तुमचा मेसेज जर इनबॉक्स तुमचा फुल झाला असेल तर त्यासाठी तुम्हाला जे मॅसेज तुमचे काम नसेल किंवा अनोळखे मॅसेज असतील तर तुम्हाला डिलीट करावं लागतील. म्हणजे तुम्हाला 10 ते 15 मिनिटात तुमचा बँकेवरती पैसे आलेले मेसेज येऊ शकतो.
दुसरी स्टेप तो
तुम्ही बँक आणि नेट बँकिंग यूज करत असाल तर तुम्ही नेट बँकिंगवरती जाऊन तुम्ही तुमचा स्टेटस डाउनलोड करून चेक करू शकता की हप्ता जमा झाला आहे किंवा नाही, किंवा फोनपे, गुगल पे, भीम ॲप्स कोणतंही ॲप्लिकेशन तुम्ही यूज करत असाल, वापरत असाल तर तुम्ही त्यामध्ये जाऊन चेक करू शकता. सगळ्यात तिसरी स्टेप म्हणजे तुम्ही कस्टमर केअरला फोन लावून तुमचे बँकेची स्टेटमेंट विचारू शकता किंवा बँकेचा कुठलाही एक नंबर बॅलन्स चेक करण्यासाठी असतो, त्यावरती तुम्ही मिस कॉल दिल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला मॅसेज येतो आणि मॅसेज आल्यानंतर तुम्हाला तेथे अमाऊंट ॲड झालेली तुम्हाला दिसून.
स्टेप
म्हणजे तुम्ही डायरेक्ट जर नेट बँकिंग किंवा बँकिंग तुम्ही जर यूज करत नसाल, कुठलेही तुमच्याकडं सुविधा नसेल तर तुम्ही डायरेक्ट बँकेच्या संपर्क साधून तुम्ही बँकेशी भेटू शकता आणि तिथून तुम्ही स्टेटमेंट किंवा तुमचा अकाउंट चेक करू शकता. म्हणजे यावरती तुम्हाला तुमची पेमेंट किंवा हप्ता जमा झाला आहे किंवा नाही यावरती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, तर सर्वांच्या मनात एकच प्रश्न उरला असेल, म्हणजे मे महिन्याचा जो 11वा हप्ता कधी जमा होणार आहे? सगळ्यांच्या मनात प्रश्न आला असेल आणि सर्वांचे जो सांगण्यात येते की मे महिन्यातला हप्ता पण हा पहिल्याच आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे, पण अजूनही अधिकृत माहिती आपल्याला अपडेट झालेली नाही आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आमचा shetkarihaftaa या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बेल आयकॉनला प्रेस करा आणि येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटत जातील. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि.